सर, जुडवा लोक माहिती आहे, जुडवा पिक्चर माहिती आहे, जुडवा बहीण भाऊ माहिती आहे, जुडवा बहीण बहीण माहिती आहे, जुडवा भाऊ भाऊ माहिती आहे, पण जुडवा टेक्निक काय ती आज शिकवा बरं. बघा, जुडवा टेक्निक म्हणजे जुडवा म्हणजे सारखे सारखे. आता मला सांगा, प्रश्न पहिला आहे 55 गुणिले 7, बरोबर? स्पर्धा परीक्षा उत्तर पटकन पाहिजे म्हणून टेक्निक शिकवत असतो मी. काय करायचं माहितीये? ताण घ्यायचा नाही. 7 आणि 5चा गुणाकार, 7 5 35, 3 ह्या कोपऱ्यात, 5 ह्या कोपऱ्यात आणि या दोघांची बेरीज मध्ये झालं उत्तर. 3 आणि 5ची बेरीज मध्ये 385. पुढच्याचा गुणाकार बघा सर, 4 चौक 16, 1 ह्या कोपऱ्यात, 6 ह्या कोपऱ्यात, 1 आणि 6ची बेरीज मध्ये येणार उत्तर 176. पुढचं उदाहरण पहा सर, 7 9 63, 6 या कोपऱ्यात, 3 या कोपऱ्यात, 6 आणि 3ची बेरीज 9, 693. पुढचं उदाहरण जे की तुमच्या डोक्यात प्रश्नचिन्ह असतं म्हणून त्याला म्हणतो मी IMP. कसं IMP बघा सर, 7 8 56, चला 5 या कोपऱ्यात, 6 या कोपऱ्यात आणि 5 आणि 6ची बेरीज तर आता 11 येते, मग 11 लिहून घ्या, ताण घेऊ नका. हा जो एक आहे याच्यात मिळवा, म्हणजे हा हातचा आहे, 5 आणि 1 6, 1 जशाल तसा येणार उत्तर 616. विद्यार्थी मित्रांनो, गणितात पक्क व्हायचं असेल, गणिताचा ताण मिटवायचा असेल तर आजच घ्यायची बॅच आरंभ 1.0, जी की परिपूर्ण गणिताचा बेसिक कोर्स आहे. गणिताची तुमची काही अडचण राहणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. जायचंय, कोर्स घ्यायचा आहे, पळायचं नाही कुठं. पुढचं उदाहरण हे सोडवायचंय आपल्याच पद्धतीने आणि उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.